ओ आई, तू दिवसभर कोणते काम करते? बाकीच्या बाया पाय ना, घर बसले बिझनेस करतात, दोन पैसे कमावतात.
काय करते? मी सकाळी लवकर उठते, घरचे सगळे काम करते, तुमच्यासाठी स्वयंपाक करते, म्हणजे मी घरची कूक आहे. धुणे भांडे करते म्हणजे मी घरची नोकरानी आहे. तुम्ही आजारी पडले म्हणजे औषध मीच देते, तुमची काळजी घेते म्हणजे मी नर्स आहे. तुमचे कपडे फाटले म्हणजे सुई धाग्यानं मीच शिवते म्हणजे मी टेलर आहे. घरात काही तूटफूट झाली, छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष मीच देते म्हणजे घराची देखभाल मीच करते. तू म्हणत दिवसभर काय करते?
सॉरी आई.
माय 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 माया मुकुले काय झालो बाई? या खाऊन नाही राहिला, पिऊन नाही राहिला, जीवन नाही राहिलो बाई. मला कुल्फी पाहिजे. जा, डावाला तीन द्या बरं.
बापरे, दैवी वाटते. चम्मचानं आपण दोघी जणी खाऊ आता.
बस, तिच्या डोळ्यानं दही दिसलं की सुटलं तिच्या तोंडाले पाणी. खात होती मी तर आली मधात. थांब, चम्मच घेऊन येते.
हम्म. संपला. लय लेट आली तू. झाला आता.
खावरी कुठची तरी अंगात नाही भरून राहिली, एवढा खाते तरी. नेहा, चहा घेते का?
नाही नाही, मी नाही घेत चहा.
नको घेऊ. का हो, माझ्यासाठी आणला होता ना? तू तर म्हणत होती चहा पित नाही म्हणून.
तू तू मोबाईल पाहत बसली, मला वाटलं माझ्यासाठी आणला का चहा, मीनच पिऊन घेतला.
हं?
ओ, कुठे चालली तू?
चालली वर.
हम्म हम्म राईट डिसिजन. एक ना एक दिवस सगळ्यांना जाच लागते. या म्हातारपणात येले झाल्यापेक्षा आताच गेलेलं बरं. मग वर चाललीच आहे तर त्याजवळचा मोबाईल देऊन टाक ना, आणि काही पैसे असतील ते देऊन दे, म्हणजे माया तरी जुगाड होऊन जाईल काही दिवसाचा.
इकडे ये हो तू. आई नेहा, मोबाईल पाहणं कमी कर जरा, मी बाजारात चालली, घरचे कामं करून घे, स्वयंपाक गिपाक करून ठेवजो, येतो मी.
हो आई, तुला माहित राहते ना बाजारात जायचं आहे म्हणून, मग तुला स्वयंपाक करून ठेवायला काय होते? माझ्या भरोशावर कामं ठेवून देतं. मी नाही करत आता, माझा अभ्यास राहिला लय मोठा.
अहो बाई, लय अभ्यास करून राहिली, नुसतं मोबाईल पाहून राहिली तू. स्वयंपाक करून ठेवजो, सगळे कामं करून ठेवले मी.
मी करत नाही म्हणजे करत नाही, तिकून आल्यावर करत बस तू, मला नको सांगू काही.
बस.
रोजच आईचं नाटक नेहमीच झालेलं आहे आता. कामं नाही करत काही नाही, तशीच राहू देते आणि बाजारात चालली जाते, मग करत बस म्हणते तू सगळे कामं, मायाच मागं लागते नुसती.
अगं नेहा, एका पिवळ्या साडीवाल्या बाईचा ऍक्सिडेंट झाला चौकात. तुझी आई होती का ती? तुझ्या आईसारखीच होती.
पिवळी साडी घालून होती का?
हो हो.
नाही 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 नाही, माझी आई तर आताच आली, बाजारही घेऊन आली माझी आई. तुमचा काही गैरसमज झाला असेल, असं काही नाही झालंय. ठेवा फोन. बाजार तर आणला आई ना, आई पण आली. आई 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 इकडं तर नाही आहे आई. आई आई इकडे नाही आहे आई. आई गेली कुठं? इकडे नाही आहे आई. आईनं बाजार तर आणला, पण बाजार तर आईनच आणला, मग आई गेली कुठं? खरंच ऍक्सिडेंट नसेल झाला ना? मी आईसोबत जाताना भांडली, तिला लय टेन्शन आलं असं. मग बाजार आईचा भूत तर नाही आहे? पप्पाला फोन लावतो आता, माझ्या मम्मीचा ऍक्सिडेंट नाही झाला.
हे? पप्पा फोनही नाही उचलून राहिले. मी तिच्यासोबत भांडायला नव्हतं पाहिजे होतं, पण हा बाजार तिच्या भूतनं आणला असेल का मग? मला आई पाहिजे. पप्पा लवकर या घरी. आई तू कुठे गेली? मला सोडून नको जाऊ आई. पप्पा.
काय झालं व? अहो मी बाथरूमला गेलती ना, काय झालं तुला रडायला?
आईचा भूत आईच्यात लवकर चालला जाय, मग आईले वाचव.
भाई ताटले कायले गळ्या फाडून लढून राहिली व? मेली काय मी?
अव आई आताच फोन आला होता ना, चौकात म्हणे पिवळ्या साड्यावाल्या बाईचा ऍक्सिडेंट झाला म्हणे. मला वाटलं तूच होय काय ते. आई आता मी त्या संग कधीच भांडण नाही करत. आता मी स्वयंपाकही रोज करत जाईन.
हिले काय झालं हो बापा, ही कशी सुधरली आताच्या आता. कर मग स्वयंपाक.
<laughs> No, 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 no. <laughs>